प्रतिसाद भरघोस प्रतिपा प्रतिसाद बघता साहेब निवडून आलेले आहेत.
सकाळपासून असं दिसतंय की साधारण महायुतीचे उमेदवार मुश्रीफ साहेबांना माझ्या अंदाजाने नव्वद टक्के मतदान होईल असं दिसतंय.
समरजित घाटगेंना इथून कमीत कमी एक चाळीस हजारचं लीड भेटणार.
बदल हा पाहिजेच आहे. मुळात शरद पवार साहेबांच्या सोबत गद्दारी झालेली ही आवडलेली नाही आहे.
आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या केलेल्या विकास कामामुळं आणि केलेल्या वैयक्तिक लाभाच्या कामामुळं सगळीकडेच आदरणीय मुश्रीफ साहेबांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
आहे मुश्रीफ साहेबांचं काम काय हे जनतेला सगळं माहीत आहे. मुश्रीफ साहेब नुसतं बोलत नाहीत, काम करून दाखवतात.
मुश्रीफ साहेबांनाच करा, कारण कसं आहे, लिंगायत समाजाची जी जी आजपर्यंत कामं झाली आहेत ती सर्व फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांनीच केले आहेत.
छान आहे. राजे समरजित घाटगे साहेबांना साहेब आपले पन्नास हजार मतांनी लीडनं निवडून येतील असा माझा ठाम विश्वास आहे.
याही शंभर टक्के राजे निवडून यायचे आम्ही गॅरंटी देतो, कारण की सकाळपासून भरपूर गर्दी झालेली आहे आणि तुतारीसाठी भरपूर लोकांचा प्रोत्साहन पण आहे.
शहरामध्ये तरुण पिढीचा एकच आवाज आहे, राजे समरजित घाटगे. आणि
निश्चितच मुश्रीफ साहेब निवडून येणार यात काही शंका नाही आहे.
आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या बाजूने जर मतदारांचा कौल बघितला तर अतिशय उत्साहाचं वातावरण आहे.
गुलालाचं विचारताय तर मग शंभर टक्के मुश्रीफ साहेबच. आम्ही तेवीस तारखेला ह्या कोपऱ्यावरच येणार आहोत गुलाल घेऊन.
चांगला आहे, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे आणि तुतारीला भरपूर असं मतदान होईल.
कोणत्याही परिस्थितीमध्ये शरद पवारांच्या विचाराचा आणि त्यांच्याशी गद्दारी करणाऱ्या व्यक्तींना कोणत्याही पद्धतीचा थारा या थारा या महाराष्ट्रात दिला जाणार आहे.
लीडने राजा राजांचा विजय होणार आहे.
वीस नोव्हेंबर म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत जेवढे उमेदवार उभे आहेत त्यांचे भवितव्य ठरवण्याचा दिवस. जास्तीत जास्त संख्येने वेळ काढून मतदान करण्याचे आवाहन शासनातर्फे करण्यात येत आहे. याच अनुषंगाने कागल विधानसभा मतदारसंघात गडहिंग्लज शहरातील महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना व प्रमुख मंडळींना आज दिवसभरचा कौल पाहता काय वाटते हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला ते Kolhapur Live चे अभिजित मांगले यांनी.
नमस्कार. वीस नोव्हेंबर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा मतदानाचा दिवस. सगळीकडेच आज महाराष्ट्रभर मतदान सुरू आहे. सध्या आपण आहोत गडहिंग्लज शहरातील कागल कॉलेज येथे. कागल विधानसभेचे महायुतीचे उमेदवार हसनसो मुश्रीफ यांचे काही प्रमुख कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार, काय वाटतं सकाळपासून मतदात्यांचा प्रतिसाद वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार. आज विधानसभेच्या निवडणुकीचा मतदानाचा दिवस आहे आणि लोकांचा प्रतिसाद भरघोस प्रतिपा प्रतिसाद बघता साहेब निवडून आलेले आहेत एवढे आम्ही खात्री सांगतो.
अ, तसंच आपल्यासोबत अमर मांगले आहेत. अ, अमर साहेब, अ, काय सांगाल एकंदरीत आज सकाळपासूनचा मतदानाचा कौल पाहता?
आदरणीय आमचे नेते हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या निवडणुकीच्या प्रचारात आज मतदान आहे. आज सगळीकडेच गडहिंग्लजमध्ये, आज गडहिंग्लज शहरामध्ये एकूण बत्तीस केंद्र आणि शा दहा शाळेवर हे मतदान सुरू आहे आणि शिवराज कॉलेजवर, एम आरवर असेल, साधनावर असेल किंवा सर्व शाळेवर असेल, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या केलेल्या विकास कामामुळं आणि केलेल्या वैयक्तिक लाभाच्या कामामुळं सगळीकडेच आदरणीय मुश्रीफ साहेबांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
अ, तरी अ, ज्येष्ठ नागरिक असतील या काही अ, आजारी असतील, अशा नागरिकांना कशा प्रकारे तुम्ही मतदान केंद्रापर्यंत बाहेर आणण्यासाठी मदत करत?
आता वय वर्ष जे पंच्याऐंशी आहे त्यांचं घरी जाऊन मतदान घेतलं आहे.
हं.
आता जे वय पंच्याऐंशीच्या आतले जे आजारी असतील त्यांना आम्ही रिक्षामार्फत आमच्या कार्यकर्त्यामार्फत बूथवर जाऊन ते मतदान करून घेण्याचे आमच्या कार्यकर्त्यामार्फत आम्ही नियोजन केलेलं आहे.
अ, पवार साहेब, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत मांगलेवाडी परिसरात काय वातावरण आहे नेमकं?
वातावरण तसं मुश्रीफ साहेबांचं आहे. घड्याळ चिन्हावर बरेचसं मतदान झालेलं असावं आणि मतदानांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
तसेच आपल्यासोबत महाविकास आघाडीचे अ, समरजित सिंह घाटगे यांचे देखील काही प्रमुख मंडळी आपल्यासोबत आहेत गडहिंग्लज शहरातील. काय वाटतं कुराडे साहेब, अ, एकंदरीत सकाळपासून वातावरण पाहता काय कौल आहे न- मतदातांचा?
लोकांना बदल हा पाहिजेच आहे. मुळात शरद पवार साहेबांच्या सोबत गद्दारी झालेली ही आवडलेली नाही आहे. त्याच्यामुळं इथं केंद्र तीनशे बारा, तीनशे तेरा आणि तीनशे चौदा इथं मत मताधिक्य भरपूर मिळणार समरजित राजे घाटगेंना. तुतारी वाजवणारा माणूस हा फुल प्रेशरमध्ये आहे. तुम्ही जर एक अर्धा तासापूर्वी आला असता तर बूथवर तुम्हाला लोकं बघायला मिळाले असते. आणि बदल हा शंभर टक्के होणार साहेब. समरजित राजे निवडून आल्यासारखेच आहेत आता, फक्त गुलाल उधळायचाच राहिलाय.
अ, वडर साहेब, तुम्हाला काय वाटतं सकाळी एकंदरीत ह्या परिसरातील वातावरण पाहता?
मला वातावरण आता असं वाटतं की लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे आणि जातीवादी शक्तींच्या विरोधात लोक बाहेर आलेले आहेत आणि भाजपच्या ह्या आडमुठ्या धोरणाला आणि जातीवादी जातीवादी तेढ तेढ निर्माण करणाऱ्या ह्या ह्याला लोक कंटाळलेले आहेत आणि त्यांना आता स खरं काय खोटं काय सगळं समजले.
हम्म.
त्यामुळे त्यांनी आता काय असेल ते मतदान मतदान म्हणून स सांगतात.
सायंकाळपर्यंत गडहिंग्लज शहराचा कौल नेमका कुठपर्यंत असणार आहे, कुणाच्या बाजूने असणार आहे
बघशीलच बघशीलच तुम्ही तेवीस तारखेला बघणार नाही तुम्ही, गुलालाच उधळायचं बाकी आहे, बाकी काही नाही.
शंभर टक्के समरजित राजे दोन ते तीन हजार लीडनं पुढं असणार
तिथनं शहरात.
गडहिंग्लज शहरात?
गडहिंग्लज शहरातनं, शंभर टक्के.
आपण सगळं सर्वच केंद्रावर पाहतोय बऱ्यापैकी स- मतदार बाहेर पडलेले आहेत मतदानासाठी. आपल्यासोबत महायुतीचे अ, महायुती उमेदवार हसनसो मुश्रीफ अ, यांचे काही गडहिंग्लज शहरातील प्रमुख मंडळी आहेत. अ, राजू आपल्यासोबत आहेत. अ, खंडगाव साहेब, सकाळपासून एकंदरीत कौल पाहता काय वाटतं, काय वातावरण गडहिंग्लज शहरामध्ये?
आत्ता सकाळपासून जरी असं दिसतंय की साधारण महायुतीचे उमेदवार मुश्रीफ साहेबांना माझ्या अंदाजाने नव्वद टक्के मतदान होईल असं दिसते आत्ताच्या कलावर.
सकाळ मतदारांना बाहेर काढण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्नशील आहात तुम्ही?
काढायला लागत नाही, आपले आपणच यायला लागलेत लोक सगळे.
तसंच आपल्यासोबत भाजपचे संदीप रोटे आहेत. रोटे साहेब, तुम्ही देखील एक महायुतीचे घटक पक्ष आहेत, काय सांगा, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत कौल पाहता महालक्ष्मी नगर परिसरातील?
आज महायुतीचं जर काम बघितलं तर लोक असं उत्सुकपणे असं म्हणजे ब- घराच्या बाहेर येऊन मतदान करायलेत. आणि मला तर वाटतं नव्वद टक्केच्या वर आकडा जाईल मतदारांचा आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे लोकांचा. महायुतीच्या पाठीमागं नक्की लोक थांबणार आणि पुढच्या काळात महायुतीचं सरकार येणार एवढं मी गॅरंटीने सांगतो.
कोळेकर साहेब, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत हे सर्व वातावरण पाहता?
आज सकाळपासूनचा जो मतदारांचा प्रतिसाद पाहता मतदारांना कुठल्याही प्रकारे मतदानाला या अशी सांगायची आवश्यकताच पडलेली नाही आणि मतदार आपण स्वतःहून महायुतीचे आमचे उमेदवार मुश्रीफ साहेब यांना मतदान करून त्यांना निश्चितच विजयापर्यंत पोहोचवण्याची मतदार प्रयत्न करतील.
ओमकार साहेब, तुम्ही देखील एक युवक आहेत, युवा वर्ग एकंदरीत काय कौल चालू युवा वर्गाचा गडहिंग्लज शहरात?
मी आज मी आज वीस वीस नोव्हेंबरपासून बघतोय की सकाळपासून सर्व युवा युवा जे आहेत ते सर्व मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी आहेत आणि सर्व युवा हे मुश्रीफ साहेबांना मतदान करून मोठ्या अधि मताधिक्याने निवडून देतील.
तुम्ही काय सांगाल प्रकाश साहेब, गवळीवाड्यातला एकंदरीत कौल काय महायुतीचे उमेदवार मुश्रीफ साहेबांच्या बाजूने?
आपल्या गडहिंग्लजमधून गवळीवाडा असेल, वडरगे रोड असेल, साधना कॉलनी असेल, भैरी रोड किंवा आपला जो रानबाग बड्याची वडी रानबागातला असेल, चांगला उत्सुक आहे, आपला चांगला प्रतिसादही आहे मतदानाला. सकाळी सात वाजल्याना चांगलं मत मिळत असते आणि चांगल्या मतात निवडून येणार.
धन्यवाद. सावंत साहेब, काय वाटतं एकंदरीत सर्व गडहिंग्लज शहरातील वातावरण पाहता?
एकंदरीत मी एकंदरीत मी कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर संपूर्ण मतदारसंघ फिरून आलो. सगळ्या मतदारसंघामध्ये मुश्रीफ साहेब ऐंशी टक्क्याच्या वर आहेत आणि विरोधी उमेदवार वीस टक्क्यापेक्षा पण खाली आहे. त्यामुळं मुश्रीफ साहेब निवडून यायला कुठल्याही प्रकारची अडचण राहिलेली नाही. मुश्रीफ साहेब निवडून आलेलेच आहेत, पण लीड किती एवढं काउंट करायचं बाकी आहे, ते आम्ही तेवीस तारखेला गुलाल उधळून सांगू.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय.
युवा नेतृत्व आहे, काय वाटतं युवकांचा तसंच सर्व गडहिंग्लज शहरातील नागरिकांचा कौल काय आज मतदाना दिवशी?
सकाळी सातपासून अतिशय चांगल्या प्रमाणात इथं मतदानाला सुरुवात झालेली आहे. आमचा जो भडगाव रोड, देवगंडा कॉलनी, घाळी कॉलनी, जो आजरा रोड परिसर आहे तो अतिशय त्या भागातून अतिशय लोक चांगल्या पद्धतीने येऊन मतदान करत आहेत. अतिशय शिस्त पद्धतीने इथं मतदान चालू आहे. कोणत्याही गालबोट न लागता अतिशय जनता इथली सुज्ञ आहे. जनतेला माहीत आहे की विकासाचं मत कुणाला टाकायचं, त्यामुळं आम्ही जनतेला जास्त रिक्वेस्ट करायची काय गरज नाही, जास्त विनंती करायची गरज नाही. जनताने ठरवलेलं आहे की मुश्रीफ साहेबांना अतिशय भरघोस मताने विजय करून ब त्यांना निवडून द्यावे आणि हे येणाऱ्या तेवीस तारखेला हे जनता दिलेले कौल हे आम्हाला मान्य असणार आहे आणि शंभर टक्के गुलाल हे आमचाच असणार आहे.
तसंच एम आरच्या एम आर हायस्कूलच्या इथे आपण आहोत.
अ, महायुतीचे उमेदवार हसनसो मुश्रीफ अ, यांचे काही प्रमुख अ, नेते मंडळी, प्रमुख शहरातील प्रमुख मंडळी आपल्यासोबत आहेत. अ, पोटे साहेब, सकाळपासून एकंदरीत वातावरण पाहता काय वाटतं, काय कौल आहे नागरिकांचा गडहिंग्लज शहरातील?
कागल विधानसभा मतदारसंघामधला आजचा हा चुरशीचा सामना म्हटलं तर हरकत नाही. या सामन्याचा निकाल खरं तर यापूर्वीच जाहीर झालेला आहे. आज जर गडहिंग्लज शहराचा विचार केला तर खासदार धनंजय महाडिक यांच्या सूचनेनुसार आम्ही युवा शक्तीमार्फत आणि आमचे मित्र अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष आप्पा उर्फ सुधीर शिवणे साहेब यांच्या पाठिंब्यामुळं गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादीच्या शक्तीला हत्तीचं बळ मिळालं असं म म्हणायला हरकत नाही. आणि मी नेहमी सांगितलेलं आहे की या पाठिंब्यामुळं मुश्रीफ साहेबांच्या विजयामध्ये आमचा सिंहाचा वाटा असणार आहे. आणि याचमुळं आज गडहिंग्लजचा एकूण सर्व नागरिकांचा, विशेषतः युवा वर्गाचा जर विचार केला तर मुश्रीफ साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है हे फक्त आणि फक्त विकासाच्या जोरावर बोललं जात आहे. आणि साहेबांचं जर व्हिजनचा जर विचार केला तर नक्कीच साहेबांना गडहिंग्लज शहरामध्ये मताधिक्य जास्तीत जास्त असणार आहे, यात यामध्ये कुठलीही शंका असणार नाही.
अप्पादा, काय वाटतं एकंदरीत गडहिंग्लज शहरातील मराठा समाज, तालुक्यातील मराठा समाज व एकंदरीत कौल कुणाच्या बाजूने असणार आहे?
मुश्रीफ साहेब बाजूने असणार आहे. मुश्रीफ साहेबांचं काम काय हे जनतेला सगळं माहीत आहे. मुश्रीफ साहेब नुसतं बोलत नाहीत, काम करून दाखवतात. ते त्यांचं वैशिष्ट्य आहे. आतापर्यंत करोडो कामं केली आहेत, करोडो करोडो गोरगरिबांची कामं केलेली आहेत, सगळे केले आहेत. त्यामुळं मुश्रीफ साहेब हे लीडनं निवडणार आहेत. आणि आमची सगळी यंत्रणा आमची पूर्ण जाम लागलेली आहे. सकाळ सात वाजल्यापासून सगळी भरगच मतदान चालू आहे.
तेवीस तारखेला गुलाल कुणाचा असणार मग?
गुलाल मुश्रीफ साहेबांचाच. घड्याळ हे लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, घड्याळ.
धन्यवाद. अ, तसेच आपल्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार समरजित सिंह घाटगे यांचे अ, काही प्रमुख मंडळी गडहिंग्लज शहरातील आहेत. अ, त्यांच्याशी जाणून घेऊया नेमका कौल कोणाचा आहे. काय वाटतं, आज सकाळपासून तुम्ही M M R I school बूथवर बसलेला आहात, सकाळपासून वातावरण पाहता एकंदरीत कौल कोणाच्या बाजूने आहे?
समरजित घाटगे साहेबांचे आहे.
समरजित सिंह घाटगेंच्या बाजूने आहे.
हां,
काय वाटतं तरी गडहिंग्लज शहरातून काय लीड भेटेल अ, समरजित सिंह घाटगे यांना की कुणाला अजून कुणाला भेटेल?
समरजित घाटगेंना इथून कमीत कमी एक चाळीस हजारचं लीड भेटणार.
चाळीस हजारचा लीड भेटेल.
पूर्ण कागल मतदारसंघातून चाळीस हजारचं लीड भेटणार.
आणि गडहिंग्लज शहरातून?
गडहिंग्लज गडहिंग्लज शहरातून एक पाच सहा हजारचं आम्ही लीड देणार.
अ, अवधूत साहेब, तुम्ही देखील अ, अ, उबाठा शिवसेनेचे आहेत. युवक वर्ग एकंदरीत क- कुणाच्या बाजूने आहे?
सर्व युवक वर्ग हा अ, राजे समरजित सिंह घाटगे यांच्या पाठीशी आहे आणि त्या सगळ्यात अ, ज लीडने राजा राजांचा अ, विजय होणार आहे.
अ, तसेच आपल्यासोबत अ, युवराज बर्गे आहेत. अ, बर्गे साहेब, तुमच्यावर देखील एक महत्त्वाची जबाबदारी गडहिंग्लज शहराची. काय वाटतं सकाळपासून एकंदरीत वातावरण पाहता?
वातावरण छान आहे. स राजे समरजित घाटगे साहेबांना साहेब आपले पन्नास हजार मतांनी लीडनं निवडून येतील असा माझा ठाम विश्वास आहे.
शहराचं श- शहराचं काय एकंदरीत वातावरण गडहिंग्लज शहरातून?
शहरात कमीत कमी दहा हजारचं लीड आम्ही घेऊ. हो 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 कडगा कोलगेला एक पाच हजारचं लीड मिळेल.
आणि मग गुलाल नक्की तेवीस तारखेला असणार का?
गुलाल आमचाच आहे. तेवीस तारखेला गुलाल आमचाच आहे.
धन्यवाद.
त्यामुळे तीळ मात्र आमच्या मनात शंका नाही.
गडहिंग्लज शहरामध्ये आता युवा पिढीमध्ये गेल्या इलेक्शनपेक्षा याच्या आधीच्या विधानसभा झाल्या त्या विधानसभेपेक्षा ह्या वर्षी युवक वर्गाचा अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. एक हेवी करून मतानं असं एक मतानं सकाळच्या अकराच्या सतराच्यामध्ये जवळजवळ आमच्या हिशोबाने चाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान युवा पिढीनं केलेलं आहे आणि आमचा विजय निश्चित आहे असं आम्ही ठामपणे इच्छा सांगू इच्छितो.
धन्यवाद. तर सध्या आपण आहोत साधना अ, हायस्कूल येथे. साधना हायस्कूलमध्ये अ, महायुतीचे उमेदवार हसन सो मुश्रीफ अ, यांचे काही प्रमुख मंडळी आहेत. महायुतीचे अ, प्रमुख मंडळी आपल्यासोबत आहेत. अ, डायस मॅडम आपल्यासोबत आहे. डायस मॅडम, काय वाटतं सकाळपासून एकंदरीत कौल पाहता कुणाच्या बाजूने कौल आहे?
सकाळी सात वाजल्यापासून अतिशय चांगला उत्स्फूर्त प- प्रतिसाद आहे. वार्ड क्रमांक चार आणि पाचमधली बरीचशी मंडळी इथं मतदानासाठी येत आहेत. महिलांचा अतिशय चांगला उत्स्फू उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि लोक मुश्रीफ साहेबांच्याकडूनच जास्त मतदान करतायत असा अंदाज घ्यायला काय हरकत नाही. अ, असं जाणवतं आहे की जास्तीत जास्त मतं घड्याळा घड्याळाला पडतायत आणि समोरच्या अ, उमेदवारापेक्षा आमच्या आमचा कौल खूप चांगला आहे असं माझ्या मनापासून मला वाटतंय.
अ, राहिलदा, तुम्ही देखील काजूबाग परिसरातील एक नेतृत्व आहात. काय वाटतं एकंदरीत स- सकाळपासून वातावरण पाहता?
आमच्या आमच्या परिसरात, काजूबाग परिसरात परिसरात शंभर टक्के मुश्रीफ साहेबांना मतदान होणार आणि साहेबांच्या ज्या विकास कामं जे झालेली आहेत त्या विकास कामाच्या नुसार साहेब कौल हा संपूर्णपणे मुश्रीफ साहेबांचा राहील.
अ, बोला की.
विशाल.
बोल रे बोल.
तसंच आपल्यासोबत काही युवक देखील आहेत. काय वाटतं एकंदरीत?
विशाल पाटील.
अ, विशाल पाटील साहेब आहेत. अ, काय वाटतं एकंदरीत कौल कोणाच्या बाजूने आहे गडहिंग्लज शहरातून?
एकच घड्याळ, बाकी इथं विषय काय नाही आहे. साधना हायस्कूल फक्त एकच घड्याळ, सा एकच मुश्रीफ साहेब, ओनली वन.
आणि तेवीस तारखेला मग गुलाल कोणाचा असणार आहे?
साहेबांचाच असणार घड्याळ. हे शंभर टक्के आपल्या बूथवर पाच हजार मतांनी तरी लीड नाही होईल गडहिंग्लजमध्ये.
धन्यवाद.
गुलालाचं विचारताय तर मग शंभर टक्के मुश्रीफ साहेबच. आम्ही तेवीस तारखेला ह्या कोपऱ्यावरच येणार आहोत गुलाल घेऊन.
मुश्रीफ साहेबांना मतदानासाठी खूप प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या कामामुळे त्यांना येणारी प्रत्येक लोकं म्हणत आहेत आम्ही कामाला मत देणार आहे आणि जे लोक आमची कामं अगदी वेळोवेळी करतात, इतक्या योजना आणल्या, त्या योजनांसाठी आम्ही त्यांनाच मतदान करणार असं अगदी ठासून आम्हाला सांगतायत. आणि तेवीस तारखेला येणाऱ्या आम्ही गुलाल नक्की उधळणार आणि मुश्रीफ साहेब निवडून येणार हे नक्कीच आहे.
नमस्कार. प्रभाग पाच आणि प्रभाग चारमधून भरघोस मताने मुश्रीफ साहेब निवडून येणार. एवढा सकाळपासून, आज सकाळी सात वाजल्यापासून जे काय जोरदार आमची म्हणजे मतं टाकायला लोकं जातात ती आपल्या म्हणजे आता मशीन दोन तीन वेळा बंद पडलं आमचं, म्हणजे एवढी लोकं आमच्या तिथे आपल्याकडे चालू आहे आता आणि गर्दी पण भरपूर आहे. आणि आपल्या ह्या प्रभागामध्ये मुश्रीफ साहेबांनी भरपूर आपलं काम केलेलं आहे. त्याच्याबद्दल सर्व म्हणजे मंडळी किंवा असतील किंवा म- मतदार असतील त्या मतदारांनी आपल्या मुश्रीफ साहेबांच्याकडे मंदिर आणि हे समोरचं मंदिर दिसते ना, हा मुश्रीफ साहेबांनी दोन मिनिटामध्ये आमचं मंजूर केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या प्रभागमध्ये पूर्ण पूर्ण म्हणजे शंभर टक्के मला काय अडचण नाही, पण तरी पण आम्ही म्हणू शकतो की नव्वद टक्के तर आम्ही यातून आमच्या प्रभागामध्ये मतदान आम्ही त्यांना देऊ शकतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
ना हायस्कूल येथील महाविकास आघाडीचे उमेदवार समरजित सिंह घाटगे यांचे काही प्रमुख मंडळी आपल्यासोबत आहेत. युवा नेतृत्व शहरातील सचिन खनगावे आपल्यासोबत आहेत. काय वाटतं सचिन खनगावे साहेब, सकाळपासून एकंदरीत युवा वर्ग तुमच्याकडे खास करून जास्त आहे, काय वातावरण आहे?
वातावरण आता तरी सध्या तरी चांगलं आहे की तुतारीला भरपूर लोकांनी सपोर्ट पण केले आहेत, भरपूर जणांनी म्हणजे सहकार्य पण केले आहेत आणि याही शंभर टक्के राजे निवडून यायचे आम्ही गॅरंटी देतो, कारण की सकाळपासून भरपूर गर्दी झालेली आहे आणि तुतारीसाठी भरपूर लोकांचा प्रोत्साहन पण आहे.
शहरातून काय लीड कितीचा भेटेल एकंदरीत?
तरी आमच्या ह्या वार्डातून तीनशे एकतीस तीनशे बत्तीस या मतदारसंघातून कमीत कमी एक हजार बाराशेचे लीड भेटेल.
आपल्यासोबत खलिफा मॅडम आहेत. मॅडम नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही ह्या वॉर्डाचं ह्याचं नेतृत्व केलेलं आहे, काय वाटतं एकंदरीत वारे कुणाच्या बाजूने आहे, काय कौल आहे मतदारांचा?
होय. अ, अ, लोकांचा फार छान प्रतिसाद आहे. तीनशे एकतीस, तीनशे बत्तीस आणि तीनशे तीस असे तीन इथे बूथ लागलेले आहेत. तर लोक छानपैकी म्हणजे प्रतिसाद लोकांचा खूप चांगला आहे. उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे आणि तुतारीला भ भरपूर असं मतदान होईल. छान आहे म्हणजे.
अजून काही युवक आहेत आपल्यासोबत, काय वाटतं तेवीस तारखेचा गुलाल हा नेमका कुणाचा असणार आहे?
गुलाला संदर्भात मी काय जास्त बोलणार नाही. मागच्या सभेत ह्याच वॉर्डात दोनशे प्लस पोरांनी राजेंना पाठिंबा दिला आहे, त्यामुळे सर्व जनतेला या वॉर्डातल्या कळालेलं आहे की इथनं भरपूर लीड राजेंना मिळणार आहे. गुलालाचा तर काही विषयच नाही, गुलाल हा राजेंच्या कपाळ निश्चित आहे. फक्त लीड बघण्याची शक्यता आहे. राजे हे फिक्स आहेत.
जास्त काही बोलायचं नाही आहे, फक्त एकच विषय, राजे. रामकृष्ण हरी वाजवा रामकृष्ण हरी
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. सध्या आपण आहोत काळू मास्टर हायस्कूल येथे. गडहिंग्लज शहरमधील एकंदरीत वस्तीचं जास्त वस्ती असणारे इथे मतदान आहे. आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार हसन सो मुश्रीफ यांच्या प्र यांचे काही प्रमुख मंडळी शहरातले आहेत. आपल्यासोबत महेश सलवादे आहेत. सलवादे साहेब, एकंदरीत सकाळपासून वातावरण पाहता काय वाटतं, कौल कोणाचा मतदारांचा?
निश्चितच मुश्रीफ साहेब निवडून येणार यात काही शंका नाही आहे. आणि सकाळपासून जे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते असेल किंवा प्रभागातील जे नागरिक आहेत, इथं दिवसभर जे आम्हाला सहकार्य करत आहेत, म्हणजे मतदारांना बाहेर काढण्यापासून मतदारांना बूथवर पोचून मुश्रीफ साहेबांना मतदान, म्हणजे मुश्रीफ साहेबांनी जे विकास काम केलं आहे, जे गोरगरिबांसाठी काम केलं आहे, मुश्रीफ साहेबच का निवडून यायला पाहिजे. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपासून गोरगरिबांसाठी ज्याचे उघडे असे दार असा हा आमदार आहे. त्यामुळे लोक स्वतःहून उत्स्फूर्तपणे मुश्रीफ साहेबांना मतदान करण्यासाठी आले आहेत.
रेश्माताई, महिलांचा एकंदरीत वातावरण पाहता महिलांचा कौल कोणाकडे नेमका?
अ, एकंदरीत महिलांचा कौल पाहता जास्तीत जास्त महिलाच आघाडीवरनं साहेबांना लीड देणार यात काही शंका नाही. कारण नारी शक्ती यांच्यामुळंच मुश्रीफ साहेब जास्तीत जास्त लीडने येणार. महिलांचा चांगला प्रतिसाद मुश्रीफ साहेबांना आणि लाडकी बहीण असू दे, सगळ्या योजना असू दे, महिलाच सांगतायत आमच्या इथल्या की मुश्रीफ साहेबच निवडून यायला पाहिजे आणि मुश्रीफ साहेबच निवडून येणार.
आपल्यासोबत हर हरुण सय्यद साहेब आहेत. सय्यद साहेब, एकंदरीत तुम्ही देखील या वॉर्डाचं, इथल्या परिसराचं नेतृत्व केलेलं आहे. काय वाटतं वातावरण पाहता?
या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नामदार मुश्रीफ साहेबाचं काम बोलतं आहे. घरोघरी त्यांनी शासकीय योजना पोचवलेल्या आहेत आणि याचा फायदा ह्या निवडणुकीमध्ये मुश्रीफ साहेबांना जास्तीत जास्त होणार आणि ऐंशी टक्के जर मतदान झालं त्यापैकी आपण साठ ते पासष्ट टक्के मतदान मुश्रीफ साहेबांना मिळणार.
चिकोडे साहेब, तुम्ही देखील नुकताच भव्य असं शक्ती प्रदर्शन करत मुश्रीफ साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. काय वाटतं एकंदरीत युवक वर्ग तुमच्यासोबत प्रचंड संख्येने आहे, वातावरण काय वाटतंय?
वातावरण शंभर टक्के मुश्रीफ साहेब निवडून येणार यात काय वादच नाही. पण कसं आहे, आम्ही आवाहन केलं होतं की मी ज्यावेळा शिवसेनेतून आपल्या पक्षात आलो याच्या राष्ट्रवादीमध्ये, तेव्हा मी नुसता शिवसेना शहर प्रमुख नसून लिंगायत धर्म महासभा शहर अध्यक्ष देखील होतो. तेव्हा मी आमच्या संपूर्ण लिंगायत समाजाला आवाहन केलं होतं की सर्वांनी घड्याळाच म्हणजे मुश्रीफ साहेबांनाच मतदान करा. कारण वरनं देखील आम्हाला असं सांगण्यात आलेलं होतं की सर्वांनी आपला समाज जो आहे तो पूर्ण पाठिंबा या मुश्रीफ साहेबांनाच करा. कारण कसं आहे, लिंगायत समाजाची जी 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 आजपर्यंत कामं झाली आहेत ती सर्व फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांनीच केले आहेत आणि यापुढेही जी कामं पेंडिंग आहेत ते फक्त मुश्रीफ साहेबच करू शकतात. त्यामुळं शंभर टक्के आमच्या समाजानं असू देत, आमच्यावर प्रेम करणारे वर्ग असू देत, सर्वांनी शंभर टक्के मतदान हे मुश्रीफ साहेबांनाच केलं आहे. आणि आजची मताची टक्केवारी बघता लोक उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत आणि हे जे होणारं मतदान आहे ते जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के मतदान हे मुश्रीफ साहेबांनाच होणार. आणि आमच्यासारख्या एखाद्या प्रमुखांना महाराज भेटत नसतील तर ते सर्वसामान्यांना भेटणार आणि सर्वसामान्यांची कामं करणार याची काय खात्री आहे. मुश्रीफ साहेब एक असे आमदार आहेत की सकाळी सहा वाजूपर्यंत जोपर्यंत रात्री लोक यायची बंद होत नाहीत तोपर्यंत त्यांचा दरबार सुरू असतो. आणि आजपर्यंत असं झालेलं आहे की कोणाचं काम झालं नाही असं कधीच झालं नाही. मुश्रीफ साहेबांनी काम करत असताना कोणाची जात बघितला नाही, कोणाचा धर्म बघितला नाही, कोणाचा वर्ण बघितला नाही, गरीब श्रीमंत बघितला नाही, कोणाचा पक्ष बघितला नाही, फक्त प येणाऱ्याचं काम व्हावं हे एकच ध्येय ठेवून मुश्रीफ साहेबांनी काम केलं आहे. त्यामुळं त्या विकास पुरुषाला अडवायचं इथं कोणाचीही हिंमत नाही. आणि समोरचा जो उमेदवार आहे तो राजा म्हणून उभारलेला आहे, तो उमेदवार म्हणून उभारलेला नाही. त्यामुळं शंभर टक्के मतदान हे मुश्रीफ साहेबांना होणार आणि मुश्रीफ साहेब निवडून येणार म्हणजे येणारच.
शंभर टक्के गुलाल हा मुश्रीफ साहेबांचा असणार आणि घड्याळ चिन्हावर प्रचंड मतानं साहेब निवडून येणार आहेत. कारण ही जनता भेटली तर तुमच्या समोरच आता रांग लागलेली आहे.
विकास आघाडीचे उमेदवार समरजित सिंह घाटगे यांचे काही प्रमुख मंडळी आपल्यासोबत सध्या आहेत. काय वाटतं एकंदरीत सकाळपासून मग मतदारांचा कौल पाहता काय वातावरण वाटतंय?
या ठिकाणी काळू मास्तर विद्यालयाच्या याच्यामध्ये आमचे चार केंद्र आहेत. या तीनशे एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस अतिशय उत्स्फूर्त या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि एक परिवर्तनाची लाट आहे का का अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी पहिल्यांदा अनुभवायला मिळत आहे. आमच्या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार राजे समरजित राजे घाटगे यांचं चिन्ह आहे तुतारी. तुतारी वाजवणारा माणूस सन्माननीय आमच्या महाराष्ट्राचे आदरणीय नेते माजी कृषी राज्यमंत्री चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा यांनी राजेंच्यावर विश्वास टाकून या ठिकाणी आपली उमेदवारी महाविकास आघाडीची त्यांना दिलेली आहे. आणि त्यानंतर शरद पवारांच्या संकल्पना, त्यांचे असले विचार याला धुळीस मिळवून काही मंडळींनी त्यांच्याशी जी गद्दारी केली त्या नामदारांना सडेतोड उत्तर देण्याकरिता या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्वच कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत. मग राष्ट्रीय काँग्रेसचे राहुल गांधी आणि बं सन्माननीय बंटी पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ते असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली नेतृत्वाखाली गडहिंग्लजमध्ये काम करणारे दिलीपदादा माने, सुनील शिंत्रे यांच्या माध्यमातून काम करणारे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय शर राष्ट्रीय शरदचंद्र पवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्व इथले कार्यकर्ते, ह्या सर्वच मंडळींनी अतिशय ताकदीनं, अतिशय जोमानं ही निवडणूक अतिशय ईर्ष्येनं आम्ही या ठिकाणी पार पडत आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व ताकदपणा लावलेले आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये शरद पवारांच्या विचाराचा आणि त्यांच्याशी गद्दारी करणाऱ्या व्यक्तींना कोणत्याही पद्धतीचा थारा या थारा या महाराष्ट्रात दिला जाणार आहे दिला जाणार नाही, अशा भूमि अशा पद्धतीची भूमिका आम्ही या सर्व मंडळी या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे उत्स्फूर्तपणे जे काही मतदान होईल ते तुतारीवरच होईल आणि आमचा विजय निश्चित आहे आणि तेवीस तारखेचा गुलाल आमचाच आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
तसेच आपल्यासोबत युवा वर्ग तील अझर बोजगर आहेत. बोजगर साहेब, युवक युवक वर्गांचा एकंदरीत कौल काय वाटतं तुम्हाला गडहिंग्लज शहरातील?
युवकांचा बघायला गेलं तर युवकांचा भरपूर प्रतिसाद या ठिकाणी राजेसाहेबांना भेटत आहेत. आणि एवढंच मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो की राजेसाहेब स्वतः उच्च शिक्षित असल्यामुळं युवकांना पण सुद्धा सुद्धा माहीत आहे की हा जर कागल कागल मतदारसंघामध्ये रोजगार वाढवायचा असेल किंवा चांगले कॉलेजेस जर आणायचे असेल तर याच्यामध्ये रोज युवकांचा प्रतिसाद भरपूर मिळत आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, धुळा इथं कुणाचा बी असू दे, गुलाल फक्त राजे समरजितसिंह घाटगे साहेबांचाच असणार.
तसेच आपल्यासोबत शहरातील युवा नेतृत्व भीमराव कोमारे साहेब आहेत. कोमारे साहेब, एकंदरीत भीमनगर परिसर असू दे, आजूबाजूचा परिसर असू दे, युवा वर्गाचा आणि इतर नागरिकांचा कशा प्रकारे सकाळपासून कौल भेटत आहे?
गडहिंग्लज शहरामध्ये तरुण पिढीचा एकच आवाज आहे, राजे समरजित घाटगे आणि तुतारी वाजवा. गडहिंग्लज शहरामध्ये उद्योग आणायचे असेल तर राजे समरजित घाटगेंना हे निवडून दिलेच पाहिजे. गडहिंग्लज शहरातली पूर्ण तरुण तरुण मुलं म्हणाल्यात की तुतारीच वाजवा. आणि भीमनगरमध्ये आमच्या वार्डामध्ये शाहू घराण्यांचा आमच्यावर आमच्या समाजावर भरपूर उपकार आहेत, म्हणून ते सगळीजण व ज्येष्ठ म्हणा तरुण म्हणा की म्हटलं ते उपकार फेडण्याची वेळ आली आहे आणि आम्ही दोन नंबर बटन दाबून तुतारी हे चिन्ह हे मोठ्या आधीने विजय करणार.
धन्यवाद. काय वाटतं सकाळपासूनचं वातावरण पाहता महायुतीचे उमेदवार हसन मुश्रीफ यांच्या बाजूने नागरिकांचा कशा प्रकारे कौल आहे?
गडहिंग्लज शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता गडहिंग्लजची जनता ही सुज्ञ आहे. मुश्रीफ साहेबांनी केलेल्या कामाची पोचपावती ते नक्कीच देतील, याच्यात काही तीळमात्र शंका नाही. आणि मुश्रीफ साहेबांचा विजय हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. प्रचंड मताधिक्याने मुश्रीफ साहेब निवडून येणार आणि तेवीस तारखेला फक्त आता लीड एवढंच बघणं जरा शिल्लक राहिलेलं आहे.
आपल्यासोबत राहुल शिरकोळे आहेत. शिरकोळे साहेब, तुम्ही देखील एक युवा नेतृत्व आहे गडहिंग्लज शहरातील, काय वाटतं वातावरण एकंदरीत सगळं पाहता सकाळपासून काय वाटतं?
गोरगरिबांच्यासाठी चंदनासारखं झिजलेला माझं दैवत हसन मुश्रीफ साहेब गोरगरिबांचं काय प्रेम असतं हे आज लोकांनी मतदान करून मुश्रीफ साहेबांना दाखवून दिलेलं आहे. आज लोकांना आम्हाला सांगायचीही गरज नव्हती, लोक स्वतः उठून उत्स्फूर्तपणे जाऊन मुश्रीफ साहेबांना मतदान केलेलं आहे. मतदान मतदारांचं आणि टोटल कागल मतदारसंघाचं हे लीड सत्तर हजारच्या वर असेल आणि गोरगरिबांचा कैवारी ज्यांना आयुष्य सगळं लोकांच्यासाठी चंदनासारखं झिजला त्याचा विजय निश्चित आहे. साहेबांना सत्तर हजारच्या वर लीड आहे.
गडहिंग्लज शहरातून काय वाटतं पण
गडहिंग्लज शहराच्या मध्ये पाच ते सात हजार लीड आम्हाला बिंदास राहणार आणि हे केलेल्या साहेबांचे पोचपोती साहेबांना मिळणार, ह्यात काहीही वाद नाही आणि कुठल्या ज्योतिषाचीही सांगायची गरज नाही.
तेवीस तारखेला तेवीस तारखेचा गुलाल मग कुणाचा समजायचा?
आजच आजच उधळला आहे. आज आमचा मुश्रीफ साहेबाचा सिक्स मारलेला आहे त्यांनी आणि सिक्स मारलेला आहे, त्यामुळे विषय संपलेला आहे. सहाव्यांदा मुश्रीफ साहेब आम्ही आज जाहीर करतो निवडून आलेले आहेत.
धन्यवाद. गडहिंग्लज शहरातील सावित्रीबाई फुले हायस्कूल येथे महायुतीचे उमेदवार हसन मुश्रीफ यांचे शहरातील प्रमुख रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील आपल्यासोबत आहेत. गुंडू साहेब, काय वाटतं एकंदरीत सकाळचा सकाळपासूनचा वातावरण होता, कौल कोणाचा आहे, विजय कोणाचा होणार आहे, परिवर्तन की विकास?
अतिशय उत्साहाचं वातावरण. आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या बाजूने जर मतदारांचा कौल बघितला तर अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. मुश्रीफ साहेबांनी जी केलेली विकासगंगा आणि मुश्रीफ साहेबांनी जे केलेले श शासनाचे जे विविध योजना घराघरापर्यंत साहेबांनी पोचवले, त्याचा नक्कीच लोक निकालाच्या माध्यमातून लोकांना साहेबांना कौल या भागातील आणि गडहिंग्लज शहरातील माझ्या मतदार बं बंधू भगिनी देतील.
नदीवेस परिसर आणि गडहिंग्लज शहर काय वाटतं एकंदरीत वातावरण?
गेली सात आठ वर्षे आम्ही केलेलं जर काम बघितलं, महापुराचं काम बघितलं, तसेच बांधकाम कामगार योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, असं म्हणजे एक योजना आम्ही घरापर्यंत सोडलेली नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात आणि आत्ता होणाऱ्या मतदानात नक्कीच नक्कीच तुम्हाला मतपेटीतून शंभर टक्के आदरणीय मुश्रीफ साहेबांना लोक विजयाचा कौल देतील असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास आहे.
तुम्ही देखील महायुतीचे एक घटक आहात, काय वाटतं गडहिंग्लज शहराची परिस्थिती, लोकांचा कौल नेमका कुणाकडे आहे?
अ, हं, हं, हं. अ, मी महायुतीचा एक घटक म्हणून या ठिकाणी माझं एक प्रतिक्रिया देतो आहे. तर अ, माननीय महायुती म्हणून जे काय सर्वांनी मिळून मा- मुश्रीफ साहेबांनी वगैरे जे काही काम केलेलं आहे जनतेसाठी, ते काम अ, अविश्वास अविस्मरणीय आहे. त्यामुळे जनतेचा कौल हा संपूर्ण महायुतीकडे आहे, लक्षात आलं काय बघा. आणि याचाच अर्थ काय, आमचे मुश्रीफ साहेब विजयी आहे असं माझं मत आहे.
तेवीस तारखेचा गुलाल मग नेमका कुणाचा आहे? मग मुश्रीफ साहेबांचाच आहे.
नेमका आमचा मुश्रीफ साहेबांचाच आहे, अगदी खात्रीशीर आहे. होय.
तुम्हाला काय वाटतं, वातावरण पाहता कौल कोणाचा आहे, गुलाल कोणाचा आहे?
वातावरण पाहताना गडहिंग्लज शहरामध्ये आम्ही अतिशय चांगलं वातावरण आहे मुश्रीफ साहेबांच्याबद्दल. आणि परवा जे मेळावा झाला तिथं गडहिंग्लज शहरातून सगळा उठाव झाला आणि त्यावेळी सगळी ते त्याच दिवशी मुश्रीफ साहेबांची दिशा ठरलेली आहे. आणि मुश्रीफ साहेब हे अधिकाधिक जास्तीत जास्त लीड मताने येणार आहेत एवढी आम्ही आम्हाला खात्री पटल्या. आणि आम्ही आमचे कार्यकर्ते आणि आम्ही ह्या बूथवर आम्ही उत्साहान कार्य का काम करायला लागलो. आणि आम्हाला मत आम्हाला यो मतदार जे आहेत ते उत् उत्स्फूर्तपणे स मार्ग उत्स्फूर्तपणे साथ द्यायला लागलेत, काय अडचण नाही.
कुमार साहेब, एकंदरीत कुंभार समाजातील आणि पुजारी समाजातील अ, नागरिकांचा कौल काय वाटतं तुम्हाला?
मी एक कुंभार समाजाचा घटक म्हणून सांगतो. साहेबांचं एकंदरीत कार्य, घराघरापर्यंत पोचणं, त्यांचं कार्य करणं, मंदिरांचं काम क कार्य करणं, इतर सामाजिक कार्य करणं, रस्ते असतील काय असतील, मंदिरांचं असेल, ते एकंदरीत अभ्यास केला तर विजय पूर्ण साहेबांचा आहे.